Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये जी कंदकूज आहे, सड आहे, याचा प्रादुर्भाव हा खूप वाढलेला आहे आणि आपण काय करत आहोत की बुरशीनाशक व कीटकनाशक यांचा आपण आळवणीमध्ये वापर करतो आणि आपल्याला त्याचा रिझल्ट पाहिजे तसा मिळत नाही शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नेमकं आपलं चुकतंय कुठं, तर ते या आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आळवणी करण्याचे मुख्यत्वे दोन तीन प्रकार येतात. शक्यतो दोनच प्रकार आहे, पण एक तिसरा प्रकार आपण हा नवीन एक शोधलेला आहे. तर त्यामध्ये औषधाचीही बचत होते आणि रिझल्टही आपल्याला चांगल्या प्र पद्धतीचा हा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी सडीपासून कंदकुजीला इतके म्हणजे परेशान झाले होते की नाना तऱ्हेचे जे फंगीसाईड येतात मार्केटमध्ये अवेलेबल आहे, भारीतले भारी फंगीसाईड देऊनसुद्धा कंदकूज जी आहे ती पांगत म्हणजे पांगत होती. तर शेतकरी मित्रांनो, ठिबकमधून काय करायचे शेतकरी मित्र, दीडशे दोनशे लिटर पाणी करून आळवणी ही ठिबकमधून करायची ड्रीपद्वारे. आपण जेव्हा ड्रीपने आळवणी जी करतो शेतकरी मित्रांनो, ते शंभर टक्के आपल्याला लागू होतं का, की ही सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. तर लागू न होण्याचे कारण काय शेतकरी मित्रांनो, आलेला जी कंदकूज आलेली होती तर ती कंदकूज म्हणजे खालचाही खडा चांगला होता, त्यानंतर जो कावळा खडा आहे तोही चांगला होता आणि जो महत्त्वाचं म्हणलं तर जमिनीच्या लगत जे निघलेले जे फुटवे होते आणि ते एक दोन तीन इंच तेवढा एक जमिनीलगत त्या फुटव्याचा बुंदा आहे तो काळपट पडून आणि तिथं तेवढ्या जागेत मरत होता शेतकरी मित्रांनो. आणि आपण जे सोडलेले ड्रीपमधले जे औषध आहे ते औषधं ठिबक वाती जे ऐन मिडलला पडायचे, कोणाची सिंगल लॅटरल आहे तर कोणाची डबल लॅटरल आहे, तर नव्याण्णव टक्के सिंगल लॅटरल ठिबक आहे शेतकऱ्यांचे, तर ते मिडलला पडायचे आणि तिथून जे मिडलला ड्रीप लाईन असल्यामुळे तर दोन्ही कोणीही चार चार इंचाचा हा गॅप हा असायचा आणि इफेक्टेड एरिया जो आहे तो कंदाच्या वरती असायचा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपल्याला फरक पडत नव्हता आणि ती कंदकूज भरमसाठ पद्धतीने ही वाढत होती. तर त्याच पार्श्वभूमीवर आपण काय केलं तर शेतकरी काय करतात नंतर मग स्पॉट ड्रिंचिंग करतात. तर स्पॉट ड्रिंचिंग करत असताना शेतकरी मित्रांनो एक असं लक्षात आलं की तिथपर्यंत जिथं आपण स्पॉट आलेला आहे तिथं आपण स्पॉट ड्रिंचिंग पिचकरीचं नोझल काढून जेव्हा आपण ड्रिंचिंग करतो तर तेव्हा त्या ठिकाणी कंदकूज ही स्टॉप होती आणि स्टॉप झाल्याच्या नंतर त्याला आपल्याला रिझल्ट मिळतो. रिझल्ट का मिळतो की जागेवरती आपण जिथं इफेक्ट झालेला आहे त्या जागेवरतीच आपण डायरेक्ट त्याच्यावर ॲक्शन केली तर त्यामुळे ती कंदकूज थांबली. तर शेतकरी मित्रांनो, आता एक तिसरा पर्याय आपण शोधला. बरेचसे शेतकरी एकदम म्हणजे हवालदिल होऊन समजा त्यांना रिझल्ट न मिळाल्यामुळे असे की आता काय करायचं बा, तर आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आले पिकाच्या जो खालचा बुंदा आहे, जो स्टंप आहे, जो बुंदा आहे तर त्या बुंद्यावरती आपण शेतकऱ्यांना स्प्रे घ्यायला लावला. शेतकरी मित्रांनो, वैयक्तिक आपणही सुद्धा घेतला आणि त्यामध्ये काही जास्त महागडे औषध आपण घेतलेले नाही. हा आपला एक तिसरा प्रकार आपला आपण नवीन शोधला. म्हणजे शोधण्यापाठीमागचे कारण काय की डॅमेज झालेला जो एरिया होता तो मातीच्या वरती होता, बुंद्याला होता आणि तिथं फुटवा काळपट व्हायचा. पा काळपट होऊन दोन तीन दिवसांनी तो नरम व्हायचा. नरम झाल्याच्या नंतर तो फुटवा कुजून जायचा आणि खालचा जो रूटही चांगले होते आणि नवीन कंद जे आहे नवीन कंदही चांगला होता. तर आपण त्याला जास्त खर्चिक औषधं न देता आपण काय केलं शेतकरी मित्रांनो, त्यावरती आपण एक स मेंकोझेब प्लस कार्बोडायझेम असलेलं एक फंगीसाईड घेतलं पाचशे ग्रॅम एकरी आणि एक लिटर आपण त्याच्यामध्ये क्लोरोपायरोफॉस घेतलं, जे सायपरमेथिन त्यामध्ये पाच टक्के एक चांगल्या कंपचे कंपनीचं ते दर्जेदार, आणि त्यामध्ये आपण कासुबी घेतला. शेतकरी मित्रांनो, वीस लिटर पंपामध्ये आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण ते ड्रिंचिंग आपलं ते औषध कालवलं, मिक्स केलं आणि बेडच्या जे आहे एक लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला दोन आपण चार्जिंग पिचकरीच्या साहाय्याने आपण त्याच्यावरती स्प्रे घेतला. तर शेतकरी मित्रांनो, स्प्रे घेतला आणि त्याच्यामध्ये आपण प्रत्येक वीस लिटर पंपाला पंधरा ते वीस एम एलपर्यंत आपण स्टिकरही घेतलं. तर ते तसं केल्याच्या नंतर एक असं आढळून आला शेतकरी मित्रांनो की आपण जर लक्षात प्रत्येक शेतकरी आहे, शेतकरी हा प्रत्येक निरीक्षण करत असतो, प्रत्येक नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. तर आपण जर एक विचार जर असा केला शेतकरी मित्रांनो की जे आपण मक्का लावतो, मक्याचं पीक घेतो, मक्याचे पीक घेत असताना मक्का जेव्हा म चाळीस पन्नास दिवसाची मक्का होती तर तिला पोंगा असतो, त्या पोंग्यामधून जर वरतून जर थोडा रिमझिम रिमझिम पाऊस जर पडला तर त्या पोंग्यात पडल्याच्या नंतर ते पोंगाच्या जे खोड आहे त्या खोडाला लागून बरोबर मुळाला ते पाणी जात असतं शेतकरी मित्रांनो. आणि आपण जी स्प्रे घेतला तो स्प्रेचा तसाच काहीतरी प्रकार झाला की आपण जेव्हा डबल आपण जेव्हा स्टंपवरती स्प्रे घेतला, स्प्रे घेत असताना त्याच्यामध्ये असं विशेष लक्षात आलं शेतकरी मित्रांनो की स्प्रे त्याच्या फुटव्याला लागल्याच्या नंतर ते जे औषध आहे ते औषध त्याला चिटकून त्या फुटव्याला ते खालीपर्यंत येऊन आणि जिथपर्यंत तो इफेक्टेड एरिया आहे तो कव्हर करून खाली कंदापर्यंत ते जात होतं. तर तसं केल्याच्या नंतर एक असं लक्षात आलं की सड ही जाग्यावरती म्हणजे स्टॉप झाली. स्टॉप झाल्याच्या नंतर जे फुटवे तीस टक्क्यापर्यंत डॅमेज होते ते सुद्धा रिकवर झाले आणि जे पाच सत्तर टक्क्याच्या वरती डॅमेज ते वाळले, पण ते तीस पस्तीस टक्क्यापर्यंत ज्या फुटव्यांना लागण झालेली होती ते फुटवे कवर झाले शेतकरी मित्रांनो. आणि त्याच अनुषंगाने आपण एक स्प्रे घेतला तर त्याचा आपल्याला जवळजवळ रिझल्ट हा पंधरा दिवसापर्यंत थांब आला आला. आणि त्यामध्ये आपण एक हजार रुपयाची जवळपास एक आपल्याला जास्त किमतीचे औषधं नव्हते, एक हजार रुपये किमतीचे असलेले औषधं होते. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी दीड दीड दोन दोन हजार हजार रुपयापर्यंतचं नुसतं सिंगल बुरशीनाशक आणि इन्सेक्टिसाईड वेगळे, बाकीच्या गोष्टी वेगळ्या, तर ते एवढे औषध सोडूनसुद्धा त्यांना रिझल्ट हा येत नव्हता. तर याच पार्श्वभूमीवर आपण असे प्रयोग म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला कंदकुजीपासून परेशान होते, जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांना ट्रायल घेतली तेवढ्या सगळ्यांना चांगल्यातले चांगले रिझल्ट आले. शेतकरी मित्रांनो, तात्पर्य असं आहे की ज्या आता म्हणजे सध्या आता पित्तरपाटा चालू होणार आहे आणि टेम्परेचरमध्ये वाढ झाल्याच्या नंतर की कंदकुजीचे प्रादुर्भाव हे खूप वाढत असतात. तर त्याच अनुषंगाने आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जर असला कोणत्याही शेतकऱ्याला जर प्रॉब्लेम असेल किंवा खालून फंगीसाईड इन्सेक्टिसाईड जर देऊनसुद्धा कंदकूज थांबत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी हा प्रयोग करून बघावा. हा प्रयोग केल्याच्यानंतर एकशे एक टक्का तुम्हाला याचा रिझल्ट हा चांगला आणि उच्च प्रतीचा येईल. शेतकरी मित्रांनो, काय होतं की तीस चाळीस टक्के जरी सड असली तरी आपल्या प्लॉटमध्ये सत्तर टक्क्यापर्यंत आपले कंद हे चांगले असतात. तर ते सत्तर टक्क्यापर्यंत कंद आपले चांगले राहिले पाहिजे, ते क त्यांना कंदकुईचा प्रादुर्भाव नंतर हा वाढला नाही पाहिजे. तर त्याच अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर त्याच व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांच्या कामी येईल मला असं वाटतं आणि प्रत्येक शेतकऱ्याला नवीन बघायला मिळेल. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.